SANGLI कुरळपमध्ये 10 ते 15 एकर ऊस जळून खाक. सांगलीच्या कुरळपमध्ये 10 ते 15 एकर ऊस आग लागून जळून खाक झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. तर शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन आणि शेतकऱ्याचे विहिरीवरील सोलर सेट जळालेला आहे. या घटनेनं परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील बाबुराव धोंडीराम कुंभार या शेतकऱ्याचा ऊस गेल्या महिन्यांपूर्वी कारखान्याला गेला होता. तो आज सकाळी ऊसातील पाचट पेटवण्यासाठी शेतात गेले. फडातील पाचट पेटवला आणि त्या वाऱ्याने पाचट शेजारील ऊसाला आग लागल्याने पाहता पाहता आग मोठ्या प्रमाणात पसरली आणि आजूबाजूच्या शेतातील जवळपास 10 ते 15 एकर उभा असलेला ऊस जळून खाक झाला. तर काही शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन आणि शेतकऱ्याचे विहिरीवरील सोलर सेट जळाला आहे. या घटनेनं परिसरातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे.
रोल. आज सकाळी 11-12च्या दरम्यान जुनामळा क्षेत्र इथं कुरळपमधील आहे. तिथे बाबू धोंडराम कुंभार ह्या युवकाने एक महिन्यापूर्वी त्याचा ऊस गेलेला आहे, मशीननं तोडलेला. तो मशीनचा तोडलेला पाला बारीक राहिलेला त्याने पेटवायचा प्रयत्न केला आणि ती पेटवला. वारं सकाळी आज सुटलेलं असताना ज्या बाजूनं वारं सुटले त्याच बाजूने पेटवल्यामुळं एवढी फास्ट तिची आग ही झाली, तयार झाली आणि ते सरळ ऊसाला लागली. जवळजवळ 12 ते 15 एकर ऊस इथला आमच्या सर्वांचा एक 16-17 जण मालक आम्ही आहे, त्या सर्व मालकांचा जवळजवळ 15 एकर ऊस इथला जळून खाक झालेला आहे. आणि एकाचं तर धनंजय पाटलाची विहिरीवर सोलर सिस्टीम होती, ती सुद्धा जळून खाक झालेली आहे. आमच्या पुतण्याची ठिबक होती, ठिबकसुद्धा जळून खाक झालेला आहे. आणि आता एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. आता कपातीत ऊस जाणार, ऊस तोडणाऱ्या लोकांचं तोडणारे लोक पैसे मागणार, वाडं आमचं गेलं, हे गेलं, हे आणि आर्थिक नुकसान आहे, कपातीचं आर्थिक नुकसान आहे. एवढा चांगला ऊस आवरेज जवळजवळ 2.5 टनाचा आवरेज पडला असता, एवढा चांगला ऊस आलेला आहे. हे सगळं आमचं जुळून नुकसान झालेलं आहे. तर हे जे
Bureau report, SBN Marathi, Sangli.